या मल्लिकाताई, इकडे या तुम्ही. वा वा वा, किती छान.
माझी काकू आमच्या चौघांचाही सांभाळ तिने केलाय.
हम्म. वा.
आमच्या घरात अशी काही घटना घडली, त्याच्यानंतर काकूनेच आमचा सांभाळ केला आणि तिनेही तिच्या मुलांइतकाच जीव लावला माझ्यावर.
हम्म. वा.
आणि मला असं वाटतं खरं तर तिला तीन नाही चार मुलं आहेत आणि आमच्या घरातली सगळ्यांना ब- सगळ्यांवरती प्रेम करणारी, जीवापाड त्यांना जपणारी अशी ही आमची काकू.
हम्म. वा वा. काकू काय म्हणाल तुम्ही आता, काय म्हणाल याबद्दल?
मी खूप म्हणजे सोज्वळ, सालस आणि चांगली आणि सरळ मार्गी अजिबात नाही आहे.
हम्म. हा.
माझं माझ्या तीन मुलांवर खूप खूप प्रेम आहे आणि समरवर त्याहूनही जास्त प्रेम आहे.
वा वा वा.
तर त्यामुळे मी ह्या सगळ्यांचा अगदी अतोनातपणे सांभाळ केला. म्हणजे मी अंशुमनवर चिडते पण समरवर कधीच चिडत नाही, कारण हा स समर म्हणजे माझा लास्ट वर्ड आहे.
कधी नाही. वा वा.
म्हणजे फर्स्ट वर्ड स्टार्ट होतो स आणि लास्ट वर्ड मर.
वा वा, किती छान. म्हणजे मला असं वाटतं की आजपर्यंत आपण कधीही न पाहिलेल्या भूमिकेमध्ये.